नमस्कार. शहादा-खेतिया रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात. शहादा-खेतिया रस्त्याची दुरावस्था, मलोणीजवळील घटना. शहादा तालुक्यातील खेतिया रस्त्यावरती असलेल्या मलोणी गावाजवळ दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. या अपघातात दुचाकीस्वार जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एम बत्तीस एकवीस हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून अपघातग्रस्त युवक हा शहादा शहरातील भोई गल्ली येथील रहिवासी असल्याचे समजते. अपघात होताच नागरिकांनी तत्परता दाखवत रुग्णवाहिकेला कॉल केला. खेतिया रस्त्यावर खड्ड्यांचे प्रमाण वाढल्यामुळे त्या ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले आहे. सध्या खेतिया रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून वारंवार अपघात होताना दिसत आहे. मात्र याकडे स्थानिक प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. नागरिकांना यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. K ten news network, Shahada.